नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या प्रेमाच्या रसोई चॅनलवर. खूप जणांची मागणी होती, काकू मावशी आम्हाला चकल्या, तुमच्या चकल्या खूप आवडतात, चकल्याच्या रेसिपी टाका जेणेकरून आम्हाला घरी बनवता येतील. तर आज आपण खुसखुशीत अशा चकल्या बनवणार आहेत. तर अगदी सुरुवातीपासून लाईक भाजणीपासून किती वाट्यांचं माप घ्यायचं आहे, अगदी भाजणीपासून सगळं आपण दाखवणार आहे शेवटच्या चकलीपर्यंत. तर पूर्ण ही व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला चकल्या बनवायला खूप सोपं जाईल आणि खूप छान अशा होतील.
चला तर मग आपण चकल्यांच्या भाजणीसाठी काय लागतं ते बघूया. आपण काय करू, 6 वाट्या ह्या वाटीने 6 वाट्या तांदूळ घेऊ. 6 वाट्या तांदूळ घेतले. आता आपण 2 वाटी मुगाची डाळ घेऊ. आणि 1.5 वाटी उडदाची डाळ घ्यायची.
1.5 ते 1.75 वाटी घ्या.
मुगापेक्षा थोडीशी उडदाची डाळ कमी घ्यायची, 1.75 वाटी किंवा 1.5 वाटी अशी घेतली तरी चालेल. आता आपण ह्या डाळी धुवून घेऊ.
तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे.
आपण 4-5 पाण्याने असे तांदूळ धुवून घेऊ. असं पाणी ओतायचं, परत नळाखाली चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचं. आम्ही हे रेशनिंगचे जाड तांदूळ घेतले. तुम्ही इंद्रायणी सोडून कोणतेही तांदूळ असले तरी चालेल, फक्त तांदूळ जुने असावे. बघा, तांदूळ स्वच्छ धुवून घेतले. आपण चाळणीमध्ये टाकू. आपण तांदूळ धुतले, आता चाळणीमध्ये ओतले. असं थोडंसं उंच भांड्यावर ठेवले ना, त्यातलं पटकन पाणी निथळतं. आता आपण 2 वाट्या मुगाची डाळ घेऊ. मुगाची डाळ मुगाची डाळ पण 2-3 पाण्याने चांगली स्वच्छ धुवून घ्यायची.
आता बोल.
3-4 पाण्याने धुतली. आता आपण उडदाची डाळ धुवू. हे बघा, आपली उडीद डाळ धुवून झाली. आता तुम्हाला वाटत असेल याच्यात चणा डाळ नाही, तर मी तुम्हाला भाजणी करताना हे भाजताना ते दाखवते. आपण भाजक्या डाळीचे चकल्या करणार आहोत. यामध्ये चण्याच्या डाळीऐवजी भाजकी डाळ टाकणार आहोत. मी नंतर तुम्हाला हे सुकल्यावर भाजताना मी दाखवते.
हे बघा, हे अशा प्रकारे आपण सुकवायला टाकलेत. हे शक्यतो उन्हात अजिबात नाही टाकायचे सुकायला. हे फॅनखाली तुम्ही घरात एका बेडशीटवर वगैरे टाकू शकतात. कमीत कमी त्याला 2 तास सुकू द्या आणि मग आपण पुढे भाजायला घेऊया.
आपण तांदूळ घेतले, आता भाजायला ठेवूया 15 मिनिट. बारीक गॅसवर छान भाजायचे, लाल थोडेसे लाल होईपर्यंत. झाले, हे बघा लालसर झाले, लालसर कलर यायला लागला तांदळाला.
आता बोला.
आता आपण परातीत ओतूया. आता आपण त्यामध्ये मुगाची डाळ टाकू. मुगाची डाळ पण बारीक गॅसवर लाल होईपर्यंत छान भाजायची.
हे बघा, असं तांदूळ असे लालसर भाजून घ्यायचे. तुम्हाला
अशी लालसर लाल कलर येईपर्यंत छान मुगाची डाळ भाजून घ्यायची. मग आपण आता तांदळामध्ये ती वतून घेऊ. नंतर आपण मी साईडला उडदाची डाळ टाकली होती, ती पण थोडीशी अजून भाजून घेऊ. उडदाची डाळ पण अशी छान बारीक गॅसवर लाल होईपर्यंत भाजून घ्यायची. उडदाची डाळ हे बघा अशी लाल झाली की आपण काढून घेऊ. 10-10 मिनिटं भाजावं लागते. आता आपण त्यामध्ये पोहे टाकू. 1 वाटी पोहे टाकलेत मी.
हे झालं तांदूळ आणि डाळीचं प्रमाण.
या वाटीने, त्याच वाटीने, ज्या वाटीने आपण तांदूळ डाळी मोजल्या ना त्याच वाटीने 1 वाटी पोहे घ्यायचे. पोहे थोडे असे फुलेपर्यंत भाजायचे. पोहे भाजले का त्यामध्ये आपण काढून घेऊ. नंतर आपण त्याच वाटीने थोड्या वेगळ्या पद्धतीने चकल्या आहे, त्याच वाटीने आपण चण्याच्या डाळीऐवजी भाजकी डाळ टाकूया.
2 वाट्या
त्याच वाटीने 2 वाट्या भाजकी डाळ टाकली, थोडीशी परतून घ्यायची. हे बघा, ही भाजकी डाळ असते त्याच्यामुळं ही जास्त नाही भाजली, फक्त गरम कढईत अशी थोडीशी हलवून घेतली. आता आपण त्या मिश्रणात ओतूया. आता आपण त्यामध्ये शाबूचे तांदूळ अर्धी वाटी, हीच वाटी ना अर्धी वाटी शाबूचे तांदूळ टाकू. हे बघा, ही तीच वाटी आहे, त्याच वाटीने अर्धी वाटी आपण शाबूचे तांदूळ फुलेपर्यंत भाजून घेऊ. आता शाबूचे, हे बघा, शाबूचे तांदूळ चांगले फुललेत. आता आपण त्या मिश्रणात शाबूचे तांदूळ ओतून घेऊ. गॅस बंद करू आणि हे मिश्रण आता चांगलं हलवून घेऊ आणि थंड होऊन देऊ. थंड झाल्यावर तुम्ही चक्कीतून थोडंसं जाडसर दळायला सांगायचं. आपल्या गव्हाचं पीठ असताना त्यापेक्षा थोडंसं जाड, एकदम बारीक नाही दळायचं. खूप छान होतात ह्या चकल्या. तुम्ही एकदा असं सगळं हे करून बघा, चकल्या करून बघा. आपण 6 वाट्याचं प्रमाण सांगितलं ना, त्यामध्ये 2 किलो पीठ तयार होतं. तर आपण त्यातलं अर्ध पीठ घेतलंय, त्यासाठी लागणारं साहित्य तुम्हाला सांगते. अर्धी वाटी, एक छोटी वाटी सफेद तीळ, अर्धी वाटी ओवा, अर्धी वाटी लसूण घ्यायचा, पाऊण चमचा हिंग घ्यायचा, अशी थोडीशी खसखस घ्यायची, 2 चमचे खसखस घ्या. आमची मिरची तिखट नाही म्हणून आम्ही जास्त घेतली, तुम्ही तिखटाप्रमाणे घ्या. आणि चवीपुरतं मीठ आणि 4 चमचे आपले पोहे खायचे, 4 चमचे तेल घ्यायचं. आता आपण लसूण आणि ओवा थोडासा वाटून घेऊ.
हां,
लसूण आणि ओवा आपण असा थोडासा बारीक करून घेतलाय. आता आपण करायला घेऊया. तो चमचा घेऊ का?
पीठ असा चांगलं चाळून घ्या, कणी वगैरे काय राहिली असेल तर निघून जाईल.
हा घेऊ. हे घेऊ. हे बघा, आपण तेल टाकतो. 1 किलो हे झालंय हे पीठ, 1 किलो पीठ घेतलंय. त्यासाठी पोहे खायचे 1 चमचा, 2 चमचा, 3 आणि 4, फक्त 4 चमचे घ्यायचे. ह्यामध्ये जास्त तेल लागत नाही. आता आपण त्यामध्ये तीळ टाकू. तीळ थोडेसे तडतडले तर आपण हे ओवा लसणाची पेस्ट टाकू.
पेस्ट नाही, थोडंसं आबडधोबड बारीक करायचं. नंतर आपण अर्धी वाटी लाल तिखट टाकू. नंतर थोडी खसखस टाकायची. फक्त परतून घ्यायचं, याला हळद नाही टाकायची आणि चवेपुरतं मीठ टाकायचं. हे झालं आपण ना लगेच पाणी ओतून घ्यायचं. इकडं मी एक पातेलं जेवढं पीठ आहे तेवढंच पाणी टाकायचं.
समजा एक पातेलं पीठ आहे तर एक पातेलं पाणी चांगलं उकळून ते टाकायचं.
थोडंसं पाणी असं ठेवायचं, नंतर लागलं तर आपण वतू शकतो. त्या चकल्या ना खूप छान होतात, खुसखुशीत होतात. तुम्ही एकदा करून बघा. हे बघा, अशी उकळी आली ना पाण्याला तर लगेच आपण पिठामध्ये टाकू. चांगली अशी उकळी येऊन द्यायची 2 मिनिट आणि मग आपण ते हे केलेलं पाणी ह्या पिठामध्ये टाकू. गॅस करू बंद. कार बाबू आले ना आपण असे हिसाळून घेऊ परत. पीठ तेवढंच पाणी घ्यायचं आणि नंतर थोडं सुक्कं वाटलं थंड झाल्यावर तर थोडंसं पाणी उरतं, त्यामध्ये ते आपण त्यातलं मळून घ्यायचं. मग आता आपण हे थोडा वेळ असं थंड होईपर्यंत भिजत ठेवू. चकलीचं पीठ 2 तास भिजलं ना खूप छान चकल्या होतात.
बघा, आता आपण असं भिजत ठेवू आणि थंड झाल्यावर परत थोडंसं पाणी टाकून मळू. याच्यावर झाकण ठेवू आणि थोडंसं
बेसिंग माहिती आता म्हण.
असं हे करू. करून झाल्यावर आपण त्याच्यावर झाकण ठेवू आणि 1-1.5 तास भिजून देऊ. आपण 1-1.5 तास चांगलं हे बघा पीठ भिजलंय. आता आपण चांगलं मळून घेऊ आणि मग चकल्या करायला घेऊ आपण. कडक वाटलं थोडंसं, कडक नाही आहे हे, पण कडक जर तुम्हाला वाटलं तर थोडंसं पाणी ओतायचं कोमट करून. बघा अशा पद्धतीने पीठ आपलं तयार झाले. जास्त पातळ करायचं नाही, नाहीतर मग त्या तळायला खूप वेळ लागतो. हे बघा मळून असं करायचं आणि आपण सोऱ्यामध्ये मग भरू. ते
असे सगळे करून घ्यायचे म्हणजे मग करायला वेळ नाही लागत.
हे बघा अशा पद्धतीने करायचं आणि आपण आधी सोऱ्याला असं तेल लावून घेऊ आतमधून आणि मग आपण असा त्यामध्ये गोळा सोडायचा. मग असं फिरवायचं. हे बघा अशा प्रकारे हे टोक असं जुळून घ्यायचं आणि असं हे करायचं. परत दुसरी चकली अशी करायची. आपण आता तेल तापत ठेवलंय, आपण थोडंसं गोळा टाकून बघू तेल तापलं का नाही. हे बघा आपलं तेल तापलंय, हे पटकन वरती आलंय म्हणजे आपलं तेल तापलंय. आता आपण चकल्या सोडू. अशी घ्यायची चकली, अशी सोडायची.
चकली लगेच हलवायची नाही, पूर्ण चांगली भाजून द्यायची आणि मग पलटी करायची. सुरुवातीला गॅस फास्ट ठेवायचा, म्हणजे हे बुडबुडे राहत नाही. बघा असे बुडबुडे कमी झाले तर आपण चकली अशी पलटी करून घ्यायची. आणि त्यावर ना हा फेस आलेला असतो ना, तो कमी झाल्याशिवाय चकली भाजत नाही, नाहीतर मग मधी अशी कच्ची राहते, मग नरम पडते. त्यामुळं आपण अशी हे बुडबुडे पूर्ण जाईपर्यंत चकली चांगली भाजून घ्यायची. हां, झाले का? याला टिश्यू पेपर पाहिजे. बघा असे बुडबुडे कमी झाले, आपले चकल्या चांगल्या भाजल्या. आपण आता त्या काढून घेऊ. अशा पद्धतीने तुम्ही चकल्या कराल ना, तेल अजिबात नाही राहत चकलीमध्ये, खूप छान होतात. तुम्ही करून बघा. आता चकल्या काढल्या तर आपण परत थोडंसं गॅस फास्ट करायचा. तेलाला ताव आला तर आपण परत दुसऱ्या चकल्या सोडू. अशा पद्धतीने फेस हा कमी झाला का थोडासा मध्यम गॅस करायचा. हे बघा अशा प्रकारे आपल्या चकल्या तयार होतात. हे बघा खूप छान काटे आले. त्यासाठी पीठ जास्त पातळ मळायचं नाही, थोडंसं असं चपातीच्या पिठापेक्षा घट्ट ठेवायचं थोडं. आणि हे बघा आमचं एवढं चकल्या तर संपूर्ण तळून झाल्यात, एवढं तेल उरलंय, जवळजवळ पाव किलो तेल असेल. आपण ना आता गाळून घेऊ. आणि ह्या चकल्या करताना एवढी काळजी घ्यायची, मोहन कमी घालायचं ह्या चकल्यांना. भाजकी डाळ असते ना, त्यामुळे त्या खुसखुशीत होतात. मोहन कमी घातलं तरी छान होतात, कुरकुरीत होतात.
हे बघा, एवढं तेल उरलंय. आम्ही 1 किलो तेल टाकलं होतं, त्यामधलं एवढं तेल उरलं. ह्या चकल्या करण्यासाठी ना अशी भुरकट कलरची जर मिरची असेल ना तर अजून खूप छान कलर येतो, कारण यात लसूण असतो ना त्यामुळे थोडा लालसर कलर येतो. पण एकदम अशी भुरकी भुरकी मिरची असते ना ती वापरली तर अजून पिवळा कलर येईल छान. माझा व्हिडिओ आवडला असला तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. नमस्कार.